आजच्या बोधकथेसाठी सगळ्यांनी एक वेळेस नाशिक क्लब करायचा. हा, आता आता ऐका, आता गोष्टीत काय सांगितलं सगळ्यात शेवटी तुमची ओळखायचं, नाही ओळखू आलं तर सगळ्यात शेवटी मी सांगतो. एक गाव होतं, त्या गावामध्ये कनी एक धर्मशाळा होती. त्या धर्मशाळेमध्ये दोन महाराज गेले होते. दोन महाराज गेले आणि काय सांगितलं धर्म महाराजांनी काय सांगितलं माहिती आहे का? महाराजांनी सांगितलं छान, आता काय करायचे, आता काय करायचे, आता काय करायचे, ए जा लवकर गावात जाऊन जरा भीक मागून ये म्हणले. मग ती गेलं भीक मागायला, बरं का. भीक मागायला गेले असं सगळ्याची दारं बंद होते. आता भीक कशाला मागा म्हणलं, आणि त्यांच्याजवळ पैसे मागून किती रुपये होते? पाच पैसे होते. ए ऐकलं का मागं? फक्त पाच पैसे होते. आता काय करावं? परत महाराजाकडे आलं, महाराजाकडे आलं आणि महाराजाला म्हणलं आपल्यापाशी पाच पैसे पुरतेत का म्हणलं. मग महाराजांनी काय केलं, ती पाच पैसे ठेवू आणि पाच रुपये घेऊन जा म्हणलं. आता पाच रुपये घेऊन गेल्यानंतर पाच रुपये घेऊन गेलं आणि एका दुकानात गेलं आणि दुकानाला म्हणलं, तांदूळ आहेत का हो तुमच्याकडे? तांदूळ आहेत का? तांदूळ तांदूळ आहेत की तांदूळ? एक किलो द्या बरं. एक किलो तांदूळ पुडीत बांधले त्याने आणि मग असं हळूच पुडी बांधून पाच रुपये पुडी केले त्या माणसाने. पाच रुपये पुडी केल्यावर त्या माणसानं चार रुपये पंच्याहत्तर पैसे वापस दिलं. कागद बंद करा, तुमची कागद बंद करा, कागद बंद करा. चार रुपये पंच्याहत्तर पैसे वापस दिलं. ह्या महाराजाला काय वाटलं? ह्या महाराजांना म्हणलं बहुतेक ह्यानं की नाही हिशोब करायला चुकले. चार आण्याला किलो असते का तांदूळ कुठे? चार आण्याला किलो असतेच का? चुकले म्हणलं की पटकन पैसे घेतलं, ती गटुड्यात घातलं आणि पळत पळत लगेच पुढच्या गल्लीत गेलं आणि तिथं म्हणलं, मीठ आहे का हो, तूप आहे का हो दुकानात तुमच्या? हो तूप आहे म्हणले. मग द्या बरं एक किलो तूप. एक किलो कशाला लागते आम्हाला, पाव किलो द्या म्हणले. मग पाव किलो तूप घेतलं आणि लगेच काय केलं पुन्हा, ती त्याच्यामध्ये एक रुपयाची नोट होती. त्या पा चार रुपये पंच्याहत्तर पैसे होते की नाही, चार रुपये पंच्याहत्तर पैसे होते का, त्याच्यामध्ये एक रुपयाची नोट होती. त्या अशी एक रुपये पुडी ढकललं, पुन्हा दोन रुपये ठेवलं. तर त्या मालकाने काय केलं, एक रुपयाच घेतलं. एक रुपया घेतल्याबरोबर पंच्याहत्तर पैसे वापस दिलं, पन्नास पैसे आणि पुन्हा पंचवीस पैसे वापस दिलं. ह्याला वाटलं अरे तुपाचे सुद्धा पैसे चुकले का घ्यायला म्हणलं. ह्याला चुकले म्हणून तिथून बी गेलं, पळत गेलं आणि पुढे गेलं का गवळ्याकडं. दोन तीन म्हशीचं दूध काढून तिथं ते ठेवलं होतं. दूध आहे का हो मामा, थोडं दूध पाहिजे होतं हो. कसं लिटर आहे? काहीच नाही. त्यानं काहीच बोला नाही. द्या पैसे, हे घ्या.
ते गाडगं होतं, त्या गाडग्यामध्ये ती दूध ठेवलं आणि ह्यानं पैसे दिलं, पन्नास पैसे दिलं, पन्नास पैसे दिलं, पन्नास पैसे दिले, आठ पन्नास पैसे म्हणजे किती? आठ आणेच की, आठ आणे है की नाही? ती काय केलं, पन्नास पैसे दिल्याबरोबर त्या गवळ्यानं चार आणे वापस दिला अजून. अरे गवळी बी चुकला आहे ना, ह्याला बी कळालं नाही काय की म्हणलं. आणि मग ती दूध घेतलं पटकन, चार आणे खिशात घातलं, पळत पळत आलं इकडं. आणि पुन्हा लगेच कोपऱ्यावर एक दुकान दिसलं त्याला. आणि दुकानदाराला काय म्हणलं, साखर आहे का हो, साखर द्या बरं, साखर नाही तर गुळ आहे का म्हणलं. मग त्या माणसानं गुळ आहे का साखर आहे का म्हणलं, काय म्हणलं माहिती आहे का, साखर बी आहे आणि गुळ बी आहे, काळा गुळ बी आहे आणि यम साखर आहे म्हणलं त्यानं. बरं का भैया, यम साखर माहिती आहे का तुला? यम साखर म्हणजे कनी मोठी मोठी साखर असते बरं का, पिटाळ नाही, मोठी साखर, त्याला काय म्हणते तर यम साखर म्हणतात. यम साखर थोडी महाग असते. ह्याला काय वाटलं, यम साखर महाग असते म्हणून काय केलं, ती दोन रुपयाची नोट काढलं आणि दुकानदाराला दिलं. दुकानदारानं काय केलं, एक रुपया पंच्याहत्तर पैसे वापस दिलं. अरे हे विचारायला का कसं काय इकडे, पटकन घेतलं, पिशवी गटोडे गुटोडे बांधलं आणि पळत पळत गेलं. सगळ्याच्या सगळे चुकले बघा, आणि कुठलं बी चारलं कुठलं बी चारलं त्याला पैसेच मोजा येत नाही म्हणलं त्यानं. तिथं लगेच त्यांनी खीर चालू केलं. खीर काय ती तांदूळ टाकलं काय मधी, दूध टाकलं काय मधी, पुन्हा साखर टाकलं काय मधी, तूप टाकलं काय मधी, ती हलू लागलेत हलू लागलेत, छानपैकी खीर केली आणि रट्टावून ओढली अशी. आता महाराज म्हणल्यानंतर त्यांनी किती दिवस थांबायचं असते रे? एक आठवडा थांबायचं असते. हम्म सगळे चुकलेत नाही, महाराज होते महाराज, ती शिष्य होता, सामान आणायला गेला शिष्य होता. त्या महाराजाने काय केलं म्हणलं त्याला, काय म्हणलं, तर तिकडे एक माणूस चालले म्हणून रस्त्यावर, त्याला बोलून घे म्हणले. त्याला बोलून घेतले. का हो तुमच्या इथं सगळं चाराने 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 पंचवीस पैशालाच आहे सगळं, तूप बी तेवढं, साखर तेवढं, भाकर तेवढं, मीठ तेवढं, मिरचू तेवढं, सगळ्याचा भाव एकच कसं काय हो? बोललो की बाबा, बोललो की कळते का तुला काही? कशाला बोललं? कुठलाहीच तू, कोण्या गावाचा आहेस तू? आम्हाला का मारून घालतोस का तू? मारून घालतोस का म्हणल्यानंतर ते हळूच म्हणलं, इकडे या, इकडे या म्हणलं. त्या महाराजाला हळूच कोपऱ्यात घेऊन काना सांगितलं, इथल्या राजानं आदेश काढलाय, इथल्या राजानं आदेश काय काढलाय, कुणी सुद्धा कुठलीही वस्तू महाग विकायचं नाही, सगळ्या वस्तू कितल्या विकायच्या? चार आण्यालाच विकायच्या. कशाला विकायच्या आणि कितीला विकायच्या? चार आण्याला. सांगा बरं तुम्ही कितीला? चार आण्याला विकायच्या म्हणून सांगितलं. बरं असं आहे का, मग मजा आहे की. हे ऐकलं कोण? त्या महाराजाच्या शिष्यानं ऐकलं. अरे लय मजा आहे मग, चार आण्यामध्ये एवढं मोठं, सकाळी जायचं चार आणे गोळा करायचं आणि खायचं एवढं मोठं. दोन आठवडे झाले बघा, खाऊन खाऊन तुंब झाले होते ती. सकाळी चांगलं, दुपारी चांगलं, रात्री चांगलं, काम नाही काय नाही, कपडे घालायचे आणि आयतं मिळतं म्हणून दोन आठवड्यामध्ये त्यांचं वजन वाढलं, गालावर सुद्धा असं गोट्ट गोट्ट मांस आलं. आता आयतं खाल्यास मांस वाढतेच का नाही? काम करणाऱ्या माणसाची प्रकृती कशी असते, चांगली असते की नाही? चपळ असते, चंचल असते, फिरते जिकडे तिकडे काम करू शकते. पण एका जागी बसणारे ढबाले माणसं करतात वास वाकल्यावर, आणि चलताना बी असं दमानं चलतात, त्यांचे गुडघे बी दुखतात, वजन एवढं मोठं असते, त्यांच्या टाचा दुखतात आता वजन जास्त झाल्यामुळं. आणि कुठलं काम करायचं म्हणलं तर काम बी होत नाही. चलता चलता जर त्यांच्या खिशातले खिशातले एक रुपया दोन रुपये पैसे पडले तर त्यांना खाली वाकून बी घेता येत नाही, बाबो करतात लगेच. आणि थोडा वेळ रांगेत उभा म्हणल्यास थोडा वेळ थांबते तर आणि पुन्हा पटकन बाजूला, नाही तर असं आल्यावर कधी होते काम आमचं म्हणते ती पटकन लगेच खाली मांडी घालून बसते. स्टूल असलं तर स्टूलवर, खुर्ची असली तर खुर्चीवर. एस टीत तर तसले ढबाले माणसं उभारून गेलेत का मी कधीच बघाय नाही, कधीच बघाय नाही. मग त्या शिष्यानं ऐकलं, म्हणलं आपण इथं आयुष्यभर राहायचं. महाराजांना म्हणलं नको, इथं थांबायचं नाही, तुला सांगला मी लवकर चल. नाही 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 अजून एक आठवडा होत म्हणलं. अरे गंमत अशी झाली, तिथं त्या राजाच्या हेनी राहते तिथं त्या गावामध्ये झाली चोरी. काय झाली? राजाच्या वाड्यातलं कोणतरी काहीतरी चोरून नेलं वाटतं आणि चोर सापडले नाही तर चोर सापडले नाही तर आता काय भानगड करायची? चोर हुडकलालेत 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 सापडाय नाहीत काय नाही. आणि मग सगळ्या शेवटी ते पलीकडचं आहे का ते यश, तू बसलास का, तुझ्या मागं मोकळी जागा आहे का नाही, तसलीच एक मोकळ्या जागेमध्ये एक माणूस मांडी घालून बसलं होतं, त्याला पकडले वाट, त्याला पकडले. आणि मग आणि ते खरंच चोरी होते बरं का, खरंच चोरी होते. मग चोराला आणलं राजाच्या दरबारामध्ये आणि सांगितलं, ए का चोरी केलास तू, का बरं चोरी केलास तू? तर म्हणलं मी चोरी केला, मी हे केला, तू केला, असं तसं काही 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 काही. आता ते चोरी करताना वाचवायसाठी काही म्हणतात की नाही काकलू देऊन, नाही हो नाही हो मला वाचवा हो. चोरी काय केलास तू, तू का मागितला नाहीस, एवढं स्वस्त होतं, चार आण्याचं होतं, तरी पण तू चोरी काय केलास, आम्हाला सांगायचं, तुला काम दिलं असतं मी. महाराजांनी बोलले शब्द, मग तू खोटं बोललास, ए द्या रे ह्याला फाशी, देऊ टाका फाशी याला म्हणले. फाशी देऊन टाका म्हणलं की घाबरायला चालू केलं. आणि चोर तर कुठं भारी होत आली, हा उगा किरमिड्या चोर होता, त्या अंगात ताकद नाही ना काही नाही, उगं हाड हाड त्याला त्या फाशी म्हणले, त्याला नेले फाशी द्यायला. आता बघा फाशी द्यायला नेल्यानंतर, आणि काही एकटं नव्हतं त्यांना, दोघं होते तिथं. फाशी द्यायला गेल्यानंतर त्यांच्या नरड्याला लावलं दावं, दावं लावलं तरी बी त्यांच्या दाव्यामध्ये ती नरड पूर्ण वडलं तरी बी ती चपटाच्या चपट नरड असल्याने त्यांना फाशीच बसणार आली. कंटाळून कंटाळून गेले ती फाशी देणारे. राजाने तर सांगितलं ह्यांना कसं देऊ, ही मरणार ना काही नाही, असं नरड्यावर पाय देऊन कटकट कर माराव का? आणि मारलं तर राजा काय म्हणाल, तुम्हाला फाशी द्या म्हणलो होतो आणि तुम्ही काय केलं हे असलं, असं म्हणते म्हणून काय केले राजाने लगेच बघितला आणि म्हणला, इकडे या सेनापती, तुम्ही मी तुम्हाला काल संध्याकाळी ह्यांना फाशी द्या म्हणून सांगितलं, का दिले तुम्ही, का बरं दिले तुम्ही? महाराज माफी असावी, यांना फाशी द्यायची होती, पण ह्यांची एक समस्या माहिती आहे का तुम्हाला, ह्यांचं नरडं लय बारीक आहे, दुरी अशी उरले म्हणे, फाशी दिली तरी ती नरडं चपटले म्हणे आणि ती जिवंत राहिले तर हा. आणि आम्हाला लय कंटाळा बघा, घंटा झालं प्रयत्न करला आम्ही. अरे मग ज्याचं नरडं मोठं आहे त्याला बोलवा की म्हणले लगेच. आता नरडं कुणाचं मोठं आहे, गावागावात घराघरात फिरले सापडणार काही नाही, सापडले ही दोघ जण. दोघ जण कोण, ही महाराज आणि त्यांचा शिष्य. खाऊन कसे झाले ते, कसे झाले होते, ढम झाले होते. द्या ह्यांना फाशी. आता राम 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 राम, देवा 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 देवा, काहीतरी काहीतरी नाव घेतलं पाहिजे. आता भीती वाटली की देवाचं नाव घेतात लोक, तसंच नाव घेऊन आता कसं करावं कसं करावं कसं करावं, ती पुढी सरकलं ती पुढी सरकलं ती पुढी सरकलं, चल्लालं चल्लालं चल्लालं, निघालं निघालं पुढी, आणि त्याच्या मागेही निघालं. आता कसं करावं, वाचव वाचव वाचव. आता त्याच्यामध्ये महा महाराजाचे त्या गुरुनं काय सांगितलं शिष्याला, लवकर निघ म्हणलं होतं का नाही, लवकर निघ म्हणलं होतं का? त्या गुरुला एक आयडिया आली, आता काय करा आपला जीव वाचवायचे म्हणून त्यांनी काय केलं सांगितलंय, आपण आता भांडणं करूत म्हणलं दोघं जण, शिष्य आणि गुरुचं भांडणं चालू झालं. मला त्या फाशी अगोदर, मला त्या फाशी अगोदर, एकमेकाला गचीला धरले, एकमेकाच्या उरावर बसलेले, मला मारायच्या अगोदर गुरु म्हणला, गुरुच्या गुरुच्या छातीवर बसला शिष्य, मी आता एक बुक्की देईन म्हणला आणि खान कन डोसक्यात बुक्की मारला त्या गुरुच्या, आणि म्हणला मला फाशी पाहिजे. राजा हे सगळं बघत असताना पटकन उठला, नाटक बंद करा ते, तुमचं नाटक का चालू आहे मला सांगा, ए इकडे तो. त्या शिष्याला बोलला, शिष्य घाबरत घाबरत म्हणला, महाराज माफी असावी, आत्ता या वेळेला जन मरल त्यानं पुन्हा जन्म घेऊन सगळ्या सृष्टीचा राजा होणार आहे, म्हणून आत्ता मेलेलं बरं, म्हणून आम्ही दोघं भांडणं करायला म्हणलो. दोघं भांडणं करायला म्हणल्यास राजाने काय म्हणला, त्या दोघांची फाशी राहू द्या, मलाच फाशी द्या, कारण मला काय करायचे, या सृष्टीचा राजा व्हायचे म्हणला. आणि राजानेच फाशी घेतली. त्यानं फाशी घेतल्याबरोबर ती दोघं होते का नाही महाराज, त्या महाराजापैकी गुरु होता का, त्या गुरुनं पायातलं ती पायतन असते की त्यांचं असते का, त्यांच्या पादुका असते का नाही, ती काढल्या लाकडाच्या आणि त्या शिष्याच्या डोसक्यात अगोदर दोन ठ्याके लागले धरून खान खान, आणि सांगितले, मूर्ख माणसा, आळशीपणा चांगलं नसतंय, आयतं खाल्लं का काही बी नशिबाला येतंय, कळलं का, आयतं खाल्लं की असं येतंय, प्रकृती खराब झाली, काम करू वाटणार झालं, आयतं खायचं म्हणलं की आयतं खायचं म्हणलं की वरच्यावर वरच्यावर लालच वाढलं आणि काम करायचं म्हणलं नको.
तुम्हाला कळालं गोष्टीत काय सांगितलं ती? आयतं खाल्लं की सवय तशी लागते. कळालं का? बघा, मोठे मोठे मांजरं असतील की ढबाले, त्यांना आपण दूध भाकर देता बघा, त्यांनी उंदरं मारत नाही. तर त्यांच्या अंगात इतकं आळस असतंय की त्यांचं अंग सुद्धा हलत नाही, अंग सुद्धा हलत नाही त्यांचं. मग त्यांच्या अंगावर उंदरं खेळतात. कळालं का? मग आळशीपणा करायचं का? आयतं खायचं का? असं बोलतात का? आयतं खायचं का? गोष्ट कळली तुम्हाला? गोष्टीसाठी क्लॅप गो आणि एक वेळेस वंदे मातरम म्हणायचं. वंदे वंदे.